मी एक घेऊन आलेलो आहो, मी म्हशीचाच घेऊन आलेलो आहोत. मी आहे का नाही म्हशीचा कोटा आहे का नाही खाली करत आहोत, मी त्याच्यासाठी आहे का नाही म्हशीच्या किमती सांगतो. आणि चांगलं जर कमेंट करता, चांगला भाव जर तुम्ही कमेंटवर मागसाल तर मी तुम्हाला एखादा संपर्क साधतो आणि त्याच्यानंतर आपण आहे का नाही भाव ठरवतो. तर चला मित्रांनो, मी सुरू करतो. हे आहे का नाही हे जे वगार आहे का नाही हे खपली आहे 25,000ची मागातली, 25,000ची मी खपून गेली. पाहून घ्या कशी आहे. तर तुम्हाला सांगतो, हे हा भाव तेच सांगत असतो, 25,000ची किंमत आहे जी तेच आहे का नाही कोण्या पुऱ्या भारतात ती 25,000 रुपयेच किंमत आहे म्हणून सांगतो. मार्केटमध्ये जर गेले ना तुम्ही जास्त भाव सांगते याचे 30, 40, 35, 40 लोक बी जाते याचे भाव आहे, प्युअर मुर्रा आहे ना म्हणून याच्यानंतर. तर चला मित्रांनो, आहे का नाही जे बाकीच्या म्हशी राहिले मी त्याचे भाव एकदा सांगून देतो. जर तुम्हाला जर पसंत आले तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला आहे का कॉन्टॅक्ट करतो. तर म्हणजे तुम्हाला आहे का नाही तुमची इंस्टा ID घेतो, नाही तर काही तुमचा नंबर मागतो, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट करतो. तर मित्रांनो हे बघा, हे म्हैस आहे, हे म्हशीपासून सुरू करतो मी आता तुम्हाला सांगतो. या म्हशी हे प्युअर मुर्राची आहे, हे आहे का खाली आहे, गाभण होती, हे गाभडली मी पहिल्या व्हिडिओ सांगितलं होतं, गाभडली आहे, हे खाली झाली. तर हे आहे बघा, हे प्युअर मुर्राची आहे, एक नंबर दुधाची आहे, एक नंबर दुधाची आहे. पुऱ्या म्हशीची आहे का नाही एक नंबर दुधाची हाय डुबरीची एवढी येते, कमरीपेक्षा मोठी उठवली ना तुम्हाला दाखवतो, उठून दाखवतो मी तुम्हाला. उठ उठ, हे बघा, हे बघा तुम्हाला सांगतो, हे बघा कमरीच्या वर येते, पोटा एवढी आहे म्हैस आहे का नाही. मी इले आहे का नाही तुम्हाला सोडतो आहे का नाही. बऱ्याच याच्यात मी भाव कमी जास्त सांगितलं, मी याच्यात परफेक्ट सांगतो तुम्हाला आहे का नाही. इले आहे का नाही मी जास्तीत जास्त 50,000त मी सोडून देतो, कारण की प्युअर मुर्राची आहे, जातवान आहे, गॅरंटीची आहे, म्हणून मी तुला 50,000 सांगतो. खाली आहे, खाली आहे, जे आहे ते खरं सांगायचं, खाली आहे अशी म्हैस आहे, तुम्ही पाहून घ्या. तुम्ही जेवढी ते मुर्रा पाहून घ्या, ते शिंगणी पा प्युअर कुंडल आहे आणि अशी म्हैस आहे का नाही तुम्हाला भेटणं आवश्यक हे आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा, त्याच्यानंतर ते म्हैशी आहे. तर मी तुम्हाला याला मागच्या या म्हशी, हे म्हैस आहे का नाही खपली नाही. बरेच जणांनी मला या म्हशीसाठी कॉन्टॅक्ट केला, पण बराबर भाव नाही. मी जे भाव सांगितला तेच, पण मी खरा भाव सांगतो आणि खऱ्या भावाची म्हैस आहे. तुम्ही मार्केटमध्ये या भावाची तुम्ही आहे का नाही म्हैस दाखवा, तुम्हाला लाखाच्या वर सांगते मी आहे का तुम्हाला 85,000त हे म्हैस सोडून देतो. 85,000त याची किंमत आहे. 85 कोणाला लागत असेल तर मला तुम्ही कमेंट चांगला टाका. कमेंट जर तुम्ही चांगलं टाकसा तर मी त्याला आहे का नाही त्याचा संपर्क सांगतो. कोणी बी मध्ये नंबर द्या, नंबर तसा नसते भेटत भाऊ. मी तुम्हाला आहे का डायरेक्ट आहे का नाही तुम्ही बराबर कमेंट टाका, ज्याला आवश्यकच आहे तशी, तर मी त्याला कॉन्टॅक्ट करतो बराबर. हे बघा, हे म्हैस आहे, तुम्हाला सांगतो गाभण आहे हे म्हैस, 85,000 घेऊन गाभण आहे म्हैस. तुम्हाला सांगतो गेले 8 महिने झाले आता, गेले आहे का 2 महिन्यात जणते हे म्हैस. ते 85,000त मी तुम्हाला सोडतो. तुम्ही पहा म्हशी पहा, हे पुढून बी पाहू शकता तुम्ही इकडे हे जाफरा टाईप आहे. हे बघा, आता जे नवीन नवीन जे मित्र मंडळी आहे ते त्याला दाखवू लागलो मी. हे बघा जाफरा टाईप आहे, प्युअर मुर्राचीच आहे, मुर्रातून येते, जरा मुर्रातून येते ते. एक नंबर जातवान म्हैस आहे, दुधाची आहे एक नंबर. मी दूध काढलेलं आहे इथं. तुम्हाला 12 13-13 लिटर दूध देते 2 टाईमचं. 14 लोक बी जाते चांगली जर चांगलं खाद्य असं टायमावर जर असलं तर, काऊन की दुधाले जर पाहिजे असेल तर प्युअर हे दुधाचीच आहे.
आपल्यापाशी दुधाच्याच म्हशी आहे, कारण की व्यवसाय दुधाचा आहे आपला व्यवसाय. त्याच्यानंतर येते हे म्हैस. तुम्हाला सांगू का, हे म्हैस आहे का नाही लय मोठी तगडी होती, आणि म्हणजे लय आहे का नाही तगडी म्हणजे लय मोठी म्हैस होती, हे हाडकुडली झाली आहे. काहून झाली ते मी आता आपण म्हशीचा भाव करू लागलो. म्हशीच्या भावाच्या हिशोबानं मी तुम्हाला म्हशीच्याच गोष्टी करतो, म्हणजे भावाच्याच गोष्टी करतो. ते मग पुढच्या व्हिडिओत मी भाव बघू ते. तर मित्रांनो, हिचा भाव आहे का नाही मी 70,000त तुम्हाला देऊन देतोय. गाभण आहे हे बी नाही का नाही एका महिन्यात जनते हे म्हैस 70,000त म्हैस. तुम्ही जर मार्केटमध्ये जर गेले तर हिचा बी भाव आहे का नाही 80-85चा असा भाव आहे, कारण की प्युअर मुर्रा आहे बा. हे पण मुर्राचे आहे, जातवान म्हशी वागत असतो मी, जातवान म्हशी आहे. तर तुम्हाला वाटत असेल की बाई मित्र शेतकरी मित्र आहे असाच व्हिडिओ काढते, असा व्हिडिओ नाही काढत, खरा व्हिडिओ काढत असतो. तुम्ही मला बराबर कमेंट मारा, मी तुम्हाला आहे का नाही बराबर त्याचं उत्तर बी देतो. जर लाईक झालं लाईक तरी मारा तुमच्या कमेंटवर, तुम्ही कमेंट करा. तर याची आहे का नाही 70,000 रुपये किंमत आहे, पाहू शकता तुम्ही आहे का नाही प्युअर मुर्राची आहे. जर तुम्हाला जर लागत असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर तुम्हाला आहे का मी बरोबर संपर्क साधतो, बोलतो मी तुमच्या संग मस्त यूट्यूबवर बोलतो नाही तर इंस्टाग्रामवर तुम्हाला घेतो मी. तर तुम्हाला जर पसंत असेल तर तुम्ही कमेंट मारा मला. याची किंमत 70,000 रुपये. तर तुम्ही पाहू शकता हे मशीन आहे, हे बघा, बघा हे बघा अशी आहे म्हैस, प्युअर मुर्राची आहे, गॅरंटीच्या म्हशी आहे. काऊन की मी बी शेतकरी आहे, फसवत नाही मी कोणाले, काऊन की माया बिन व्यवसाय आहे दुधाचा, काऊन की तुम्ही बिन दुधासाठीच घेत असाल ना व्यवसायासाठी, फसून काही पुरत नाही. या धंद्यात जर फसवलं ना तर पुरत कोणालाच नाही. तुम्हाला एक गॅरंटी सांगतो, जनावरांनी कधीच कोणाला फसवलं नाही. तर मित्रांनो त्याच्यानंतर ते वगारे हे बरेच जणांनी याच्या ऐकाने मला कमेंट पाठवलेले आहे या वगारीसाठी. हे वगार आहे का नाही मस्त आहे. मी तुम्हाला सांगू काय प्युअर मुर्राची आहे. तुम्हाला सांगू त्या म्हशीचं आहे का नाही, जे म्हैस जे पहिली म्हैस दाखवली होती मी दुधाची, ते होती पोटा एवढी आहे का नाही, थोडीशी लहान आहे. हे पहा हायच किती आहे तुम्हाला सांगू, 8 महिन्याची आहे, 8-9 महिन्याची आहे म्हैस वगार एवढी आहे, ते पोटा एवढी, तरी तिची सोय जराशी कमी आहे. तर त्याच्यानंतर आहे का नाही जर चांगल्या घरी जर गेले, 2-3 ज्याच्या घरी म्हशी आहे त्याच्या घरी जर गेले चांगली सोय करते, चांगली बनते बैलवान. प्युअर मुर्राची आहे. हिची किंमत आहे का नाही 8-9 मध्ये सोडून देतो मी याला. ज्याला कोणाला लागत असेल ते चांगले कमेंट करा मला. तर लागत असेल कन्फर्म तर तुम्ही इतर कोणता बी कमेंट करू शकता मला, असं काही नाही की बाबा कमेंट याचंच करावं लागते म्हणून कोणता बी करू शकता, मी त्याचे उत्तर देतोच तुम्हाला. तर मित्रांनो जर नंबराचा तर मी उत्तर पहिले दिलेलं आहे तुम्हाला. जर तुम्हाला जर लागत असेल एक मुर्राची तर तुम्ही हे बघा, हे बी नाही काही प्युअर मुर्राच आहे. हे बघा, हे बघा, हले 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 हले, हे बघा, हे प्युअर मुर्राची आहे आणि एक नंबर तोंडातून चांगली आहे हे. तर जर तुम्हाला जर लागत असेल तुम्ही सांगा हे हे वगार. त्याच्यानंतर येते आपला हल्या. बा ह्या हल्याचं कोण नाही ज्याचं आपण हल्याचं बार बार सांगतो कोण की प्युअर मुर्राचा आहे. गावरान जर असला तर मी बोलत बी नव्हतो व्हिडिओवर, गावरान मुर्रा असला, गावरान मुर्रा हल्या आहे का नाही कोणी बी घेऊन जाते, कधी काटायला घेऊन जाते, कायला घेऊन जाते, पण मी तसं कटाई गिटायला देत नाही, जातवानच हल्या वागवतो. काऊन की गेला बी नाही का नाही चांगला माणसा पाहिजे, गेला पाहिजे जाते शेतकऱ्यापाशी, काऊन की जातवान कोणी कोणी बिन घेते, म्हणजे वागवाले घेते. आणि जंगली जे असते का नाही गावरान जे आले असते ना ते आहे की कापायला घेते सगळ्यात जास्त, तुम्हाला पण माहीत असेल. तर याची किंमत आहे का नाही 5000 रुपये आहे. जे लागेल त्याला घेऊन जा. आसपास जे खेड्यातले जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही आहे की नाही 5000त ती घेऊन जा हे हाल्या. त्याच्यानंतर इथे हे बिन मुर्रा आहे, हे वगार आहे. हे मी जे तुम्हाला सांगितलं होतं जे डुबरी म्हैस आहे तिची वगार आहे. तर हे बघा पोटातले मोठी आहे, केस लय वाढले हिचे. तर हिले आहे का नाही मी आहे का नाही हाल्याच्याच भावाने 5000त मी खपवतो. मी पहिले बी सांगितलेलं आहे 5000त हिची किंमत, आणि हिची किंमत आता बी नाही सुटाय आहे 5000त 5000त खपते. तर तुम्हाला लागत असेल तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि आपल्या म्हशी मी आहे का नाही आता प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो नंबर म्हशीचे, तर मी म्हशीचे नंबर सांगतो, मी तुम्हाला सांगतो पहिल्यापासून तिथून किती किती नंबरची म्हैस आहे, ज्या नंबरची तुम्हाला जर लागत असेल म्हैस त्या नंबरवर मला आहे का नाही कमेंट करून सांगा, तर मग मी तुम्हाला ते म्हशीचे बरोबर भाव सांगतो. असं काही समजत नाही वगार आणि फगार आणि मशीन गिशी की कोणत्या म्हशी लागते काय म्हशी लागते. तर चला या इकडे मी तुम्हाला नंबर सांगतो. तर हे आहे का नाही मित्रांनो, हे एक नंबर मी तुम्हाला सांगितलं होतं याची 50,000 रुपये किंमत आहे. ते 50,000 रुपयाची हिला मी सोडून देतो, तुम्हाला जर लागत असेल तर 50,000ची एक नंबर. त्याच्यानंतर दुसरी 85,000ची, हे 2 नंबर. हे तुम्हाला सांगितलं मी याची दुधाची आहे, 14 लिटर दूध देते, 13-14 लिटर दूध देते. त्याच्यानंतर येते हे याले 70,000ची सांगितली मी. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरची, हे तिसऱ्या नंबरची, या तिसऱ्या नंबरची याच्यावर कमेंट करता मला तिसरा नंबर म्हणून, आणि इतर कोणता बी कमेंट करायचा तर कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर येते हे चौथ्या नंबरची बघा. तर मी याला सांगितलं तुम्हाला 8-9 हजारात नाही, तर या 8-9 हजारातच खपते, याचं काही कमी नाही होत, काऊन की हे वाढती हे प्युअर मुर्रा आहे आणि एक नंबर वगैरे आहे जातवान, कोणी बी पोचायला घेऊ शकता याले. त्याच्यानंतर इथे हाल्या, हे 5व्या नंबरचा हाल्या 5,000त मी सोडतो याले, पाहून घ्या, हे एक नंबर आहे. तर त्याच्यानंतर येते आपली हे वगार काय आहे 5,000ची, तुम्हाला सांगितलं होतं ना 5, हे 6व्या नंबरची, 6व्या नंबरवर कमेंट करा मित्रांनो. तर तुम्हाला जर लागत असेल तर मी तुम्हाला आहे का नाही 5,000 सोडून देतो. जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.